काल इकडे येऊन त्यांनी सांगितलं की म्हणे ब-, ब-, अ, काय कोकणामधले ब-, उद्योगधंदे हे गुजरातला जात आहेत. वा रे वा, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस त्यांच्याबरोबर सत्तेत बसला होता तुम्ही. दोन हजार एकोणीस ते आता किती, दोन हजार वीस बावीस ते काय जे असेल ते काय तेवीस, तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होतात. म्हणजे या महाराष्ट्रामधल्या गेल्या दहा वर्षातली साडेसात वर्ष uddhav thackeray सत्तेमध्ये होते. का गेले उद्योगधंदे बाहेर? का नाही विरोध केला तुम्ही? उद्योगधंदा आला, मी बरोबर बोलतोय की यांचा खासदार विरोध करणार, आमदार पाठिंबा देणार. आपण का विरोध करतो ते तरी माहितीये का? माहित नाही. जैतापूरचा अणुऊर्जा प्रकल्प, अणुऊर्जा प्रकल्प कोकणाचा नाश होईल, तिथे जर समजा स्फोट झाला तर काय होईल, हे चालन तुमच्या समोर? मी बरोबर बोलतोय? आ? बरोबर ना? त्याचा स्फोट झाला तर काय होईल? मी एक यादी वाचून दाखवतो. मी जगातलं बोलतच नाही, मी फक्त भारतातलं बोलतोय. आत्ता भारतामध्ये अणुऊर्जा प्रकल्प कुठे कुठे आहेत? काकरापार पॉवर स्टेशन गुजरात, स-, स्थापना एकोणीसशे त्र्याण्णव. Madras atomic power station Tamil Nadu, स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशी. Narora atomic power station Uttar Pradesh, स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णव. Kaga atomic power station Karnataka, स्थापना दोन हजार. राजस्थान अटॉमिक पॉवर स्टेशन एकोणीसशे ऐंशी. तारापूर अणुऊर्जा प्रकल्प महाराष्ट्र एकोणीसशे एकोणसत्तर. अ, कुंदकुलम अणुऊर्जा प्रकल्प तामिळनाडू दोन हजार तेरा. एवढे अणुऊर्जा प्रकल्प आत्ता भारतामध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा की उद्या जर स्फोट झाला तर किती माणसं कोकणामध्ये मरतील यांची चिंता वाहणाऱ्यांना हे माहित नाही का की भाभा ऑटोमिक रिसर्च सेंटर हे मुंबईत आहे? न्यूक्लिअर रिॲक्टर स्फोट झाला तर कसला रि-, स्फोट होतो? न्यूक्लिअर रिॲक्टरचा स्फोट होतो. न्यूक्लिअर रिॲक्टर मुंबईत आहे.
तिथे कधी मला आठवत नाही की भाभा अटॉमिक रिसर्च सेंटर दूर लोटा, इथून काढून टाका, असं कधी बोललेलं मला आठवत नाही. पण कोकणामध्ये प्रकल्प येऊ द्यायचा नाही. मग पुढचा कुठचा आता आला तो विरोध झाला तो नाणार, नाणार. मग यांचा खासदार जाणार, नाणारला विरोध करणार आणि मग लोकांना भडकवणार, बागायती शेती जाते बिते वगैरे वगैरे. माझं असं म्हणणं हे सगळं नंतर. नाणारमध्ये जेवढी जमीन आज अक्वायर केलेली आहे, लोकांच्या जमिनी घेतलेल्या आहेत, कोणी घेतल्या तो जमिनी, कसा रिकामा झाला आणि नाणार तिकडे होणार, तिथे जमीन आली कुठून? बरं आली तर आली, इथेच फिरत असलेल्या अनेक दलालांनी ती जमिनी लोकांकडनं कमी पैशामध्ये विकत घेतली. मग ह्यांनी नाणारला विरोध केला. मग काय, मग मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी सांगितलं काय बारसू प्रकल्पाचं नवीन नाव ठेवायचं असेल तर बारसू करावं लागतं. आता म्हणे बारसूला हलवा. मग बारसूला म्हणे तिकडे पाच हजार एकर जमीन तिकडे सापडली. आता बारसू पाच हजार एकर जमीन सापडली कशी? म्हणजे कोणीतरी घेऊन ठेवली होती. बाबांनो, मी तुम्हाला जे सांगतोय ना हे फक्त वरवर पकडू नका, याच्यामध्ये हे सगळे जमिनीचे व्यवहार आहेत. यांच्याच लोकांनी घेऊन ठेवलेल्या सगळ्या जमिनी, हे प्रकल्प आणायचा नाही आणायचा हे सगळं ठरवायचं. मग जिथे जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत तिथे जास्ती मोलाने सरकार जास्ती पैसे देतं. म्हणजे तुमच्याकडनं दहा रुपयाला घ्यायची गोष्ट आणि सरकारकडनं दोनशे रुपये घ्यायचे. हे सगळे धंदे इथे कोकणामध्ये सुरू आहेत.